तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज पुरंदर केसरी 2025मध्ये ओपनचं भव्य मैदान पार पडत आहे. त्या मैदानामध्ये मित्रांनो 1 ते 10 पर्यंत कोणकोणते नंदी गटपास झालेले आहे तेच सांगणार आहे. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आपला, कारण की मित्रांनो गट क्रमांक 1 मध्ये बाक्या आणि रोहित गटपास झालेला आहे. सुंदर अशी गाडी पाहिली मित्रांनो, टॉपची स्पीड लागून गाडी आपल्याला आज गटपास झालेली आहे. गट क्रमांक 2 मध्ये हरण्या हरण्या आणि बादल, सासवडकरांचा बादल आणि हरण्या आपल्याला ही एक गाडी गटपास झालेली आहे. ही गाडी सुद्धा सुंदर अशी गती लागली आणि ही गाडी सुद्धा गटपास झालेली आहे. गट क्रमांक 3 मध्ये गद्दार आणि माहिब्या पळाला. गद्दार आणि माहिब्या ही सुद्धा गाडी आपल्याला टॉप लेवलची स्पीड लागून गाडी सेमीसाठी प्राप्त झालेली आहे. गट क्रमांक 5 मध्ये रोहित रोहित्या आणि पिस्टन पळाला. रोहित्या आणि पिस्टन ही सुद्धा गाडी आपल्याला चांगली पळाली आणि ही गाडी सुद्धा गटपास झालेली आहे. गट क्रमांक 6 मध्ये शाहीर आणि त्याच्यासोबतचा नंदीचं नाव माहित नाही आपल्याला, शाहीर सुद्धा गटपास झालेला आहे. आणि गट क्रमांक 7 मध्ये तुम्हाला सर्वांना ज्या नंदीची आतुरता असते गटपास झालाय का नाही, वेगाचा शेवट सर्जा आपल्याला गट क्रमांक 7 मध्ये गटपास झालेला आहे. आणि आज पायर सुद्धा त्याला टॉपचा होता. त्या गाडीवर सुद्धा आपल्याला विठ्ठल ड्रायव्हर बसताना दिसले. सर्जा आणि भारत हा जोड आपल्याला एका गटात येताना दिसला आणि गट आपल्याला त्या गाडीवर स्वतः विठ्ठल नाना बसताना दिसले. आणि भारत आणि सर्जा ही सुद्धा गाडी आपल्याला गटपास झालेली आहे. आणि गट क्रमांक 8 मध्ये रायना आणि लक्षा, रायना आणि लक्षा हा सुद्धा जोड आपल्याला टॉपचा बऱ्याच दिवसांनी रायना मैदानात आला आणि आज गटपास झालेला आहे. आणि गट क्रमांक 10 मध्ये तुम्हा सर्वांना ज्या नंदीची बऱ्याचशा जणांना आतुरता होती काल की मथुर काल पळणार, पण मित्रांनो काल मथुर पळाला नाही. आज आपल्याला मथुर पळताना दिसला आणि गट क्रमांक 10 मध्ये कडन गाडी गटपास झालेली आहे. मथुर आणि शंभू हे सुद्धा टॉप लेवलचे स्पीड लावून गाडी गटपास झालेली आहे. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.